महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते. शिवथर विभागात आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळेंना दप्तर वाटप. महाड तालुक्यातील शिवथर विभागात आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत दप्तर वाटण्यात आले. आमदार भरतशेठ गोगावले नेहमीच गोरगरीब जनतेला मदत करण्यास आघाडीवर असतात. त्यांच्या या कार्यकर्तृत्वामुळे महाडच्या जनतेने त्यांना तीन वेळेस विधानसभेला निवडून दिले आहे. या कार्यक्रमासमवेत सरकारचा सखी सावित्री हा मुलींच्या रक्षणार्थ जनजागृती कार्यक्रम पार पडला. यावेळी कुंभे शिवतर, आंबे शिवतर, कसबे शिवतर, चेराववाडी, आंबेनळी, सह्याद्रीवाडी, फार्माची या गावातील जिल्हा परिषद शाळांचा समावेश होता. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा परिषद गट संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, युवासेना डिजिटल मीडिया तालुका प्रमुख तुकाराम साळुंके, युवासेना उपतालुका प्रमुख गणेश साळुंके, उपसरपंच किशोर भोसले, माजी पोलीस पाटील सीताराम साळुंके, ज्येष्ठ शिवसैनिक किरण साळुंके, आंबेशिवतर माजी सरपंच पप्पाशेठ सकपाळ, विनोद साळुंके, प्रशाला समिती अध्यक्षा प्रियंका साळुंके, रुपाली पवार, रेणुका पवार, शिक्षक वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिन साळुंके,
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज,
स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.